हॅलो, नमस्ते सर्वांना. थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आजची भाजी खूप अशी स्पेशल आहे, चमचमीत झणझणीत अशी तोंडाची डबल चव वाढवणारी. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. यासाठी मी इथे एक प्लेट भरून उभा पातळ चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तेल घातले, यामध्ये चिरलेला कांदा घालते आणि रेसिपी खरंच खूप वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. एखादी मस्त अशी मसालेदार चमचमीत भाजी बनवायची म्हटलं ना, कांदा हा पाहिजेच. त्यामुळे इथे मोठे दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि चांगला लालसर कलर होईपर्यंत कांदा मी तळून घेतल्यासारखा भाजून घेतलाय. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यानंतर हे छान असं बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर इथे पहा, एक वाटी भरून मी सोयाबीन भिजत ठेवले होते. सोयाबीन पटकन भिजतात, काय फारसा वेळ नाही लागत. दोन प्रकारचे सोयाबीन असतात, छोटे आणि मोठे. तर मोठ्या साईजमध्ये जे असतात ते मी घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे वापरू शकता. तर चांगले टम्म असे फुगलेत सोयाबीन. तर आता काय करायचं आहे, यामधलं पाणी पूर्ण असं सगळं पिळून काढायचं आहे. शक्य होईल तेवढं सोयाबीनमधलं पाणी सगळं असं गच्च हाताने पिळून काढायचं आहे, यामध्ये पाणी नाही राहून द्यायचं. आणि सगळं बघा असं पाणी मी पिळून काढल्यानंतर हे बारीक करून घेते. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं बारीक झालेलं आहे आणि एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. एकदम सुटसुटीत झाले पहा. यामध्ये घालायचे आहेत थोडेफार सुके मसाले. तर सगळ्यात अगोदर मी गरम मसाला घालते. एकदम मस्त अशी चमचमीत चव लागते, त्यामुळे चवीनुसार घालायचं आहे मीठ. त्यानंतर घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घातलाय. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि याला कलर छान येण्यासाठी अगदी थोडंसं अर्धा चमचा मी ते लाल तिखट वापरले, म्हणजे कलर खूप छान येतो. अख्खे जिरे अर्धा चमचा घातलेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी धणेपूड वापरते. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे, पण सध्या आता माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी नाही घातली. व्यवस्थित छान असं हे हाताने मिक्स करायचं आहे. यामध्ये जे काही मसाले घातलेले आहेत ते सगळे एकजीव यामध्ये झाले पाहिजेत. परवा आमच्याकडे आले होते पाहुणे आणि भाजीला तर काही नव्हतं, त्यामुळे फक्त सोयाबीन होतं आणि सोयाबीनची अशी साधी भाजी बनवायची म्हटलं तर एवढी आवडीने खाणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने मी भाजी बनवली. खरं सांगू का, एवढी आवडली त्यांना, त्यांनी कशी बनवली काय वगैरे रेसिपी सगळी मला विचारले आणि म्हटले मी घरीसुद्धा अशीच भाजी बनवायला सांगणार आहे आणि आमच्या घरीसुद्धा सर्वांना आवडली, त्यामुळे आज मी ही भाजी बनवायला घेतली. मग म्हटलं आपल्या व्ह्युअर्सबरोबरसुद्धा ही भाजी शेअर करावी, त्यामुळे खास तुमच्यासाठी ही बनवते. तर यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घातले आणि मोठे दोन चमचे घातलेलं आहे बरं का, असे छोटे चमचे नाही आहे, मोठे दोन चमचे बेसन पीठ घालून छान असं हे मिक्स करून घेतलं. आणखीन एक महत्त्वाचं, पाणी न घालता हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये सोयाबीन भिजवून घातलेलंच आहे, ओलसरपणा आहे आणि बेसन पिठाला पण पाणी जास्त नाही लागत, त्यामुळे पाणी न घालता असंच हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि बघा मस्त असे छोटे छोटे छान छान गोळे याचे बनवायचेत. तर गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता पुढची तयारी करायची आहे. मोठ्या साईजचे दोन टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घालायचा, पाच सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि छान असे हे बारीक वाटून घ्यायचे. म्हणजे मस्त अशी टोमॅटोची प्युरी तयार झाली आहे. चला तर आता फटाफट भाजी बनवायची आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल घेतले मी आणि तेल कशासाठी घेतलेलं आहे हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर का तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझा चॅनेल पुढे नेण्यासाठी खरंच खूप मी मनापासून प्रयत्न करते, मेहनत घेते आणि या प्रयत्नाबरोबर मला तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे, त्यामुळे तुमच्या या बहिणीला प्लीज सहकार्य करा. तेल चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम जराशी कमी करायची आणि त्यामध्ये हे जे सोयाबीनचे गोळे बनवले होते ते व्यवस्थित छान असे तळून घ्यायचेत आणि सगळ्या बाजूने चांगले तळावेत यासाठी अधूनमधून असं झाऱ्याने पलटी करत तळून घ्यायचेत, म्हणजे चांगले आतपर्यंत तळले पण जातात आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगले कच्चे न राहता तळून होतात. एकदम मस्त छान असे सोयाबीनचे गोळे तळून तयार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यामधलं जे तेल आहे जास्तीचं ते तेल काढून अगदी थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये मी घातलेलं आहे. भाजीला एक चांगला असा स्वाद येण्यासाठी आणि चवसुद्धा भारी लागण्यासाठी थोडेसे खडे मसाले मी वापरते. तर दोन काळी मिरी आणि दोन लवंग इथे मी तेलामध्ये घातलेले आहेत. एक दालचिनीचा तुकडा घातला आहे, याचा जो फ्लेवर उतरतो ना भाजीमध्ये मस्त चव लागते. त्यानंतर एक मी तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घातलेला आहे आणि थोडासा हलकासा कलर येईपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी कमी मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा याचा स्वाद मस्त येतो आणि अजून पुढे थोडेसे मसाले मी वापरणार आहे. अर्धा चमचा इथे मी मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचेत.
कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर सुके मसाले घालते. एक चमचा मी धने पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा जिरे पूड वापरले, यामुळे खूप असा मस्त स्वाद येतो. त्यानंतर कलर छान येण्यासाठी थोडंसं पाव चमचा मी लाल तिखट घातलं. एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. अगदी थोडंसं म्हणजे काही सेकंदाकरिता हे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पहा अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. त्यानंतर हे जे बारीक करून घेतलेलं टोमॅटो आहे ते टोमॅटोसुद्धा यामध्ये घालून व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो न भाजता कच्चंच बारीक केलं होतं. नुसती सोयाबीनची भाजी तर आपण बऱ्याच वेळा बनवतो, पण अशा पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवून बघा. मला खात्री आहे खरंच तुम्हाला खूप आवडेल. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत व्यवस्थित चांगलं हे मी परतून घेतले आणि साईडने बघा इथं तेल सुटायला लागले, तुम्हाला दिसत असेल. आणि आणखीन एक महत्त्वाचं, तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं दही पण यामध्ये तुम्ही घालू शकता, पण इथे टोमॅटो घातल्यामुळे मी दह्याचा वापर केलेला नाही. कांदा बारीक करून घेतला होता, तर ही बारीक केलेली कांद्याची पेस्टसुद्धा यामध्ये घालायची. आणि कांदा आपण भाजूनच बारीक केलेला असल्यामुळे जास्त परतायची आवश्यकता नाही, अगदी थोडासा एक मिनिटभर कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे एक सिक्रेट सांगते, भाजीला खूप छान असा दाटसरपणा येण्यासाठी फक्त अर्धा चमचा इथे मी बेसन पिठाचा वापर केलेला आहे आणि हे सुद्धा या ग्रेव्हीसोबत व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठसुद्धा चांगलं भाजलं जातं यामध्ये, एकदम मस्त असा दाटसरपणा येतो. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की भाजी एका साईडला पाणी एका बाजूला असं होतं, त्यामुळे थोडंसं बेसन पीठ हे नक्की वापरायचं आहे. चांगलं परतून झालं की यामध्ये घालायचं आहे पाणी. आणि रेसिपी काय अजून संपलेली नाही बरं का, बरीचशी रेसिपी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. भाजी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण घाला. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि मंद आचेवरती ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर हे जे सोयाबीनचे गोळे बनवले होते ते गोळे यामध्ये घालायचे. पाण्याला नुसती उकळी आली आहे तर मसाल्याचा एवढा भारी असा वास सगळ्या घरभर पसरलाय. आत्ता जरी ही आमटी थोडीशी पातळ वाटत असली तरी जशी जशी शिजेल तसा घट्टपणा याला वाढतो. मंद आचेवरती पाच ते सात मिनिट हे चांगलं शिजून द्यायचं आहे. आणि यामध्ये जे आपण सोयाबीनचे गोळे घातले होते ना, मस्त असे चांगले फुगलेत आणि भाजीला म्हणजे ग्रेव्हीला <laughs> दाटसरपणा किती आलाय बघा. रोज रोज सारख्या त्याच त्याच भाज्या खायचा खरंच एक कंटाळा येतो आणि एखाद्या दिवशी वाटतं हो काहीतरी मस्त चमचमीत असं खायला असावं. मग अशा वेळेला ना अशी भाजी एकदा नक्की बनवून बघा, मला खात्री आहे खरंच तुम्हाला खूप मनापासून आवडेल.
या ग्रेव्हीमध्ये ना सोयाबीनचे गोळे चांगले शिजलेले आहेत आणि त्याच्या आतमध्ये ही सगळी मुरली आहे, त्यामुळे एकदम भुसभुशीत असे आणि खाताना ना इतके मस्त मऊ सॉफ्ट चविष्ट चवदार लागतात. मग तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर, भाताबरोबर कशासोबत जरी खाल्ले ना तरी मस्त लागतात एकदम. काय मग मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? चला तर मग मी लवकरच भेटते अजून एखादी अशीच नवीन छानशी वेगळी रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.